तर पुण्यातील दुर्घटनेबाबत पुणे पोलीस सतर्क आहेत असं आता नितेश राणे म्हणतायत. दिशा सालियन केसप्रमाणे पुणे केसचे पुरावे नष्ट होणार नाहीत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. हे महाविकास आघाडीचं सरकार नाही असं सुद्धा नितेश राणे म्हणतायत. तर पुण्यातील दुर्घटनेबाबत पुणे पोलीस सतर्क आहेत असं आता नितेश राणे यांच्याकडून म्हणण्यात आलंय.
जसं तुम्ही दिशा सालियनचं प्रकरण लपवालपवी केलं, सगळे पुरावे नष्ट केले, तसं ह्या पुण्याच्या ऍक्सिडेंट केसमध्ये होणार नाही. तेव्हा परमवीर सिंग असो, त्रिमुखे असो, सचिन वाझे असो, पोलीस खात्याला कसं वापरलं हा ते आम्ही खुल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून तर 72 दिवस सीबीआयला येण्यापासून हे लोक रोखत होते. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन की तुमचं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जसं तुम्ही पोलिसांना वापर करत होता घरगड्यांसारखा ना, तसं आम्ही करत नाही.